आपण इथं आता पक्षी थांबे म्हणजे कीड, आपण काय होतं आपल्याकडे कीड येते, भातावर येते, भुईमुगावर कीड येते, अजून पा पालेभाज्या आपल्याकडे लावले असलेले भेंडी आहे, ह्या सगळ्या पिकावर कीड येते. पण आज मी सांगितलं इथं कीड आहे आणि औषध मारायचं आपल्याला शक्य नाही, बरोबर आहे का? तुम्ही म्हणणार पंप नाही किंवा पाऊस धोधो पडतोय, याच्यामध्ये कीड नियंत्रणाचा एक खूप चांगला उपाय आहे सगळ्या पिकामध्ये. आता हे सांगितले भेंडी आहे, भात आहे, त्यानंतर भुईमुग आहे. जी पिकावर कीड येते, आळ्या येतात आणि आळ्या आपलं पीक खातात किंवा काय छोटे छोटे भुंगे येतात. समजा आपल्या आता भेंडीवर बघा लाल भुंगा येतो, पानं खाऊन जातो, किंवा आळी पण येते, किंवा पुढं भुईमुगावर आपल्याला एक आळी येते, पानं खाऊन जाते. आता भातावर सुद्धा बारीक बारीक ते तुमचे सगळे झाले ते निळे भुंगे येतात, ते पानं खाऊन जातात, किंवा एक आळी असते. मग हे कीड नियंत्रण करायला आपण पक्षी थांबे म्हणून हा एक उपाय सांगतो. पक्षी आता हे समजा इथं भात फक्त भातच आहे, पक्षी काय इथे येऊन ते कीड शोधणार नाही, तो कुठे तारेवर बसेल किंवा झाडावर बसेल. आता एवढ्या उंच तारेवर सगळ्या त्या झाडावरच्या पक्षाला इथे कीड दिसणार नाही, म्हणून आपल्याला पक्षाला बसण्यासाठी पक्षी थांबे उभारायचं एक सोपा उपाय. त्यामध्ये काही नाही, दोन हे बघा अशा मडकुल टाईप दोन काट्या घ्यायचे आणि एक त्यावर काठी आडवी टाकायची. पण ही उंची किती ठेवायची, समजा भात आपलं चार फूट वाढत असेल तर काठी पाच फुटाची घ्यायची, भात तीन अडीच तीन फुट असेल चार फूट, ऑन ॲव्हरेज चार फुटाच्या ह्या दोन मडकुल टाईप काट्या आणि एक आडवी टाकायला काठी. बस या कोपऱ्याच्या मध्ये मध्ये अशा समजा ह्या कोपऱ्यामध्ये एक, त्या कोपऱ्यामध्ये असे तीन चार ठिकाणी उभ्या केल्या. इथं समजा पक्षी बसला त्याला आजूबाजू एक कीड दिसते, तो बसतो, कीड उचलतो, खाऊन जातो. तुम्हाला औषध मारायची गरज नाही, पंप आणायची गरज नाही आणि नुकसान झालं हा पक्ष पक्षी थांबण्यासाठी. आता हे झालं का हे सगळं काढून टाकायचं, नाही तर हेच पक्षी परत भात खाणार आहे. म्हणून त्या साहेबांनी सांगितलं होतं आमचं चार गोठे होते ते पण नुकसान केलं. आत्ताच सांगतो, भात ज्यावेळा पोटरीमध्ये येतील, लोंबी बाहेर पडायला लागेल त्यावेळेला हे पक्षी थांबे काढून घ्यायचे. भेंडीमध्ये मात्र इतर भाजीपाल्यामध्ये तुम्ही आहे तसं ठेवू शकता.
आजच्या या प्रात्यक्षिकामध्ये त्यांनी किडीपासून आपल्या भाताचं किंवा भुईमूग ह्या गोष्टींचं भाजीपाला उत्पादनाचं संरक्षण कसं करावं ह्या संदर्भात त्यांनी प्रात्यक्षिक घेऊन आम्हाला मार्गदर्शन केलं. आणि तिथे त्यांनी आम्हाला पक्षी थांबे कसे करायला पाहिजेत हे त्यांनी आम्हाला सर्व महिला सदस्यांना दाखवलं. आणि त्यामुळे आम्हाला नक्कीच आमच्या भात शेतीसाठी जो काही किडीचा किंवा इतर गोष्टींचा उपद्रव होतो तर तो आम्हाला काही खर्चामध्येच आपल्याला तो वाचव वाचवता येऊ शकेल आणि नक्कीच आम्हाला, आमच्या संघाला आणि आमच्या महिला भगिनींना आपल्या ह्या शेतीसाठी त्याचा नक्कीच आम्हाला उपयोग उपयोग होईल. त्या.